निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
असतोय तो दर महा दर दिवशी प्रत्येकाच्या आपल्या तुमच्या आमच्या खिशातून कमीत कमी एक शंभर रुपये तरी कर हे कटिंग करून आपल्या महाराष्ट्र शासन घेत आहे. अशा पद्धतीचा बारकावा हा सांगित तेवढा थोडा आहे. आणि पंधराशे रुपये तुमच्या आमच्या बहिणीसने असेल, माता भगिनीसने असेल द्यायचं काम या युती सरकारने केलं आणि त्या पंधराशे रुपयाच्या माध्यमात आपल्याकडून जवळजवळ साडेचार पाच हजार रुपये महिन्याला ते काढून घेतात. अशा पद्धतीची ही युतीची जी चुकीच्या पद्धतीची जी गोष्ट आहे ही स्पष्टीकरण करून सांगणे मला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला खरं प्रॉपर वाटतंय. आणि ह्याच्यासाठी म्हणून उद्या पंधराशे रुपये जे युती शासनाने दिलेलं आहे तेच महिलांना आपल्या तीन हजार रुपये द्यायची आपल्या सरकारने जाहीर केलेलं आहे. आणि युवकांना सुद्धा बसला भत्ता जोपर्यंत नोकरी लागत नाही तोपर्यंत चार हजार द्यायचे आपल्या राहुलजी गांधी असतील, पवार साहेब असतील, आमचे ठाकरे साहेब असतील, या सर्वांनी मिळून घोषित केलेलं आहे. आणि अशा पद्धतीचं जे त्यांचं जे काय रूल आहे त्यांच्यापेक्षा सुद्धा चांगल्या पद्धतीची योजना वचननामा आपल्या सरकारने आज जाहीर केलेला आहे. आणि म्हणून उद्याच्या काळात ज्या ज्या आपल्याला अडचणी आल्या त्या दूर करायच्या असतील, हे सगळं महागाई जर आपल्याला थांबवायची असेल तर आपण आपल्या आघाडीच्या सरकारला पाठिंबा द्यायचा आहे. आणि आघाडीच्या सरकारला पाठिंबा म्हणजे के पी पाटलांना मत, आणि के पी पाटील साहेबांना इथून पाठवल्यानंतर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना बळ देण्यासाठी महाराष्ट्राच्या
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.